नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठाची मस्त खुसखुशीत अप्रतिम अशी शंकरपाळी, जी याआधी तुम्ही कधी खाल्ली नसतील. अगदी थोडी वेगळी पद्धत आहे, पण शंकरपाळी एक नंबर तयार होतात. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. तर पाहिलं ना किती छान असा शंकरपाळीचा चुरा होतोय. अगदी बिस्किटापेक्षाही खुसखुशीत तयार होते. प्रमाणही अतिशय सोपं आहे. एक शंभर ग्रॅमची छोटी वाटी घेतली आहे, त्याच वाटीने पाऊण वाटी दूध प्लस पाणी घेतलं. तुम्ही पाणी किंवा दूध वापरू शकता. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पातळ तूप घालायचं आहे. याला उकळी आली की यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे किंवा तुम्ही पिठी साखर देखील वापरू शकता. पिठी साखर तुम्हाला पाऊण वाटी वापरावी लागेल. इथे मी साखर घातलेली आहे, त्यामुळे मंद आचेवरती विरघळवून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे विरघळली की लगेच गॅस बंद करायचा आणि यामध्ये एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. या सिक्रेट ट्रिकमुळे आपले शंकरपाळे मस्त खुसखुशीत होणार आहे. रवा घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि झाकून कोमट होण्यासाठी हे मिश्रण ठेवून द्यायचं आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये मिश्रण कोमट झालंय, पण यामुळे काय होतं, रवा छान फुलून येतो आणि एकदम सॉफ्ट असा तयार होतो. आता यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घालायचंय आणि चिमूटभर मीठ घालायचंय. वेलची पूड देखील तुम्ही घालू शकता अर्धा टीस्पून तुमच्या आवडीनुसार. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि हे पीठ जे आहे पातेल्यातच व्यवस्थित मळून घ्यायचंय, म्हणजे पातेल्याला लागलेलं सगळं मिश्रण जे आहे व्यवस्थित निघून येईल आणि पातेलं स्वच्छ होईल. आता हे पीठ मळण्यासाठी कुटत बसण्याची वगैरे गरज नाहीये. मिक्सरचं भांडं घ्यायचं, थोडं थोडं हे मिश्रण घालायचंय पिठाचं आणि मिक्सरला फिरवून घेतलं ना की एकदम असं सॉफ्ट मिश्रण तयार होतं. तर अजिबात बत्त्याने पीठ कुटत बसण्याची गरज नाहीये आणि या ट्रिकमुळे आपले शंकरपाळे छान खुसखुशीत होतात. तर अशा पद्धतीचं घट्टसर पण सॉफ्ट असं पीठ झालं पाहिजे, ज्याला जास्त चिरा पडल्या नाही पाहिजे. हवं तर मिक्सरला फिरवताना अशा पद्धतीने होत नसेल तर चमचाभर दूध किंवा तूप देखील तुम्ही घालू शकता. आता पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. छोटे छोटे किंवा मोठे मोठे पिठाचे गोळे घेऊन शंकरपाळ्यासाठी एक चपाती लाटून घ्यायची आहे. साधारण एक सेंटीमीटर जाडीची ही चपाती लाटून घ्यायची, कडा कट करून घ्यायच्यात आणि चौकोनी आकारामध्ये इथे मी शंकरपाळी बनवत आहे. तुम्ही जसे आवडतात डायमंड शेपमध्ये वगैरे तसे देखील बनवू शकता. तर छोट्या मोठ्या आकारात शंकरपाळी बनवून घ्या तुमच्या आवडीनुसार आणि मध्यम आचेवर तेलामध्ये तळून घ्यायची आहेत. बघू शकता अगदी एक सेंटीमीटर जाडीची बनवायची आहेत, म्हणजे मग ती फुलल्यानंतर छान अशी दिसायलाही सुंदर दिसतात आणि खुसखुशीत होतात. एकदम पातळ शंकरपाळी बनवायची नाहीये. तर तेल अगदी मध्यम स्वरूपाचं गरम असलं पाहिजे आणि तेलात बसतील तेवढीच शंकरपाळी तेलात सोडायची. तेलामध्ये घातल्या घातल्या लगेच हलवायची नाही, अगदी अर्धा एक मिनिटं थांबायचं. त्यानंतर सारखं तेलामध्ये हलवून शंकरपाळी मस्त हलक्या बदामी रंगावर तळून घ्यायची आहेत. मस्त खुसखुशीत ही शंकरपाळी तयार होतात. मैद्याच्या शंकरपाळीपेक्षा आमच्या घरी सगळ्यांना ही शंकरपाळी आवडली. तुम्ही देखील या दिवाळीत नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा.